ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
आता मी आलेलो आहे ब्रह्मनाथ मंदिर पारुंडे येथे. असं मंदिर आहे इथे. पावसाचं वातावरण बाहेर छान असं. महाकालिका मंदिर आहे बाहेर.
ओम
राम लक्ष्मण सीता गणपती बाप्पा विठ्ठल रुक्मिणी छोटी मूर्ती. आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे पूर्ण असं काळोख झालेलं आहे. जय बजरंगबली, गणपती बाप्पा मोरया. मंदिराच्या मागच्या साईडला मोठं असं पटांगण आहे. हे मंदिर आहे. आणि या बाजूला नाथांचा धुनी वगैरे छोटासा आहे. हे बघा, मंदिर बांधले छोटस, श्री सनातन नवनाथ मंदिर. आणि इकडे नवग्रह आहेत. हे दोन्ही अखंड चालू असते इथे 12 महिने. तो गुफेत दुर्गा मातेची मूर्ती आहे.
आमचं दोन आणि तिसरं ब्रह्मनाथ मंदिरचं दर्शन झाले. आता आम्ही जाणार आहे रेणुका माता मंदिर दर्शन घेण्यासाठी. आता इथे पाऊस होता मगाशी, आता ऊन पडले. इथे बाहेर एक महादेवाची पिंडी आहे मंदिराच्या पुढच्या साईडला. इथे इकडे दीपमाळ आहे. कागदी फुलांचं झाड इथे. आता मी आलेलो आहे श्री कुलस्वामिनी रेणुका माता मंदिर, निमगाव निमदरी. आता पाऊस पडून गेलेला आहे, वातावरण थंड झालेलं आहे इकडे. आता आम्ही इकडून ताट घेणार आणि दर्शन करण्यासाठी जाणार पुढे. रेणुका माता मंदिराच्या मागे बघा ही मीना नदी वाहते. इकडे शंकराचा स्टॅच्यू इथे आणि इकडे पुढे धरण बांधल्यामुळं नदीला पाणी भरपूर येते. हे बघा, ते पाय धुवून आपण गंगेत पाय धुतल्यासारखं आणि पुढे मंदिरात जायचं दर्शन करण्यासाठी. ते शूट काढण्यासाठी मनाई आहे, जेवढं जमेल तेवढं शूट काढतोय मी. तर आमचं रेणुका मातेचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे आधी धामणकील खंडोबा, नंतर वडद कुलस्वामी खंडेराय, नंतर पारुंडे ब्रह्मनाथ आणि आता शेवटी रेणुका माता. अशा प्रकारचे कुलस्वामीचं कुलदैवताचं दर्शन झालेलं आहे. आपण पण दरवर्षी कुलदैवताचं दर्शन करावं फॅमिलीबरोबर वर्षातून एकदा. म्हणजे देवांकडे आपलं लक्ष राहतं, आपल्यावर देवांचं लक्ष राहतं. कुठे जय मल्हार. घोडा
हॉर्स रायडिंग करायची.
इथून बघा घोडा चाललेला आहे. आपण मागच्या वेळेस आलेलो तेव्हा इथं मस्त झाडं होते शेवंतीचे, तर आपण उतरून हे केलेला. आता काय, आता मी पोहोचलो आहे नारायणगावला. बघा इथं आत्ताच मागच्या 8-15 दिवसापूर्वी यात्रा होती. अजून यात्रेचे पाळणा वगैरे इथून काढला नाही. इकडे बस स्टॉप आहे, मी इकडे गाडी पार्किंग केली आणि इथून चाललो आहे मी या गावचं ग्रामदैवत मुक्ताई माता दर्शनासाठी.
संध्याकाळचे 5 वाजलेत. आम्ही आलोय ग्रामदैवत नारायणगाव माता मंदिर आणि हे काळोबा देवस्थान. तर मुक्ताई मातेचं आणि काळोबा देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी रिटर्न निघालो आहे घरी. मार्केटमध्ये थोडंफार काम आहे, ते केल्याच्या नंतर जाणार. तर तुम्हाला हे नारायणगावचं मुक्ताई मंदिर बघू शकता. माझ्या मागे मोठं असं भव्य असं मंदिर आहे. छान असं मंदिर बांधलेलं आहे इथे. आणि इकडे काळोबा आत्ताच यात्रा झालेली आहे. हे दीपमाळ भव्य असं मोठं मंदिर आहे आतमध्ये. मुक्ता देवी आणि काळोबा देवस्थानचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.